नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव शहर म्हणजे कसं शहर नसावं याचं एक मूर्तिमंत उदाहरण असावं असंच आम्हा शहरवासियांना वाटत आहे. शहरात एकही रस्ता सुस्थितीत नाही. कुठल्याही रस्त्यावर खड्डेच खड्डे आपणाला पाहावयास मिळतील. त्यातच भुयारी गटाराचं जे गेल्या 3 वर्षापासून काम चालू आहे, त्यामुळं तर सर्व रस्त्यावर खड्डेच खड्डे आणि धूळच धूळ असं एकंदरीत वातावरण असतं. या धुळीमुळं अनेक नागरिकांना विकार पण जडलेले आहे. पण तरीही ही धूळ काही कमी करण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासनाकडून झालेला नाही. रस्त्याची कामं मंजूर आहेत असं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात कुठंच रस्त्याचं काम चालू असल्याचं दिसून येत नाही. यातच मग शहराच्या स्वच्छतेचं तर विचारायलाच नको. कुठल्याही भागात जा, जागोजागी कचऱ्याचे ढीग आपणाला नजरेस दिसतील. आणि मग हे ढीग कोण आणि कधी उचलणार हाही प्रश्न तसाच कायम सगळ्यांच्या डोक्यात फिरत राहतो. गटारी सर्वत्र तुंबलेल्या आहे. थोडा जरी पाऊस पडला तर संपूर्ण शहरात दुर्गंधीचं वातावरण पसरतं. गेल्या 1 मेच्या 1 मेलाच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण त्यांचं जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी ठोस असं आश्वासन दिल्यामुळं मागं घेतलं होतं. उपोषणकर्त्यांचं म्हणणं शहरातील जो कचरा डेपो आहे त्याचं स्थलांतर करावं असा होता. मात्र त्या घटनेलाही 2 आठवडे उलटून गेले आहेत, मात्र कचरा डेपोचा प्रश्न अजूनही मार्गी लागलेला नाही. त्यामुळं गणेशनगर, खाजानगर, उमर मोहल्ला, देशपांडे स्टँड या परिसरात तर नागरिकांनी राहायचं की नाही हा त्यांच्या समोरचा आता बिकट प्रसंग आलेला आहे. जिथं जावा तिथं कचराच कचरा आणि कचरामय धाराशिव असंच चित्र सर्वांच्या समोर दिसून येत आहे. मग यासाठी नगरपालिका प्रशासन काहीच का करत नसावं हाही प्रश्न सर्वांना पडतो. त्याला कारण लोक सांगतात की गेल्या 3 वर्षापासून प्रशासकाचा जो कारभार चालू आहे त्यामुळं हे सर्व आपल्याला भोगावं लागत आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. खरं काय आणि खोटं काय हे नगरपरिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वसुधा फंड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाच माहिती. मात्र त्यांनी आता अंग झटकून कामाला लागलं पाहिजे. पावसाळा तोंडावर आला आहे. नागरिकांचं आरोग्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं मग शहराची स्वच्छता, <clears throat> गटार मोकळी करणं आदी कामाला प्राधान्य देऊन ती कामं त्यांनी सुरू करणं गरजेचं आहे. येरमाळा ग्रामपंचायतीतर्फे परवा येरमाळा गावातील ज्ञानोदय विद्यालय आणि विद्यानिकेतन विद्यालय, त्याचबरोबर <clears throat> कन्या विद्यालय यातील गुणवंत आणि येरमाळा गावातील परंतु बाहेरगावी शिक्षण घेणारे अशा गुणवंत, म्हणजे ज्यांनी 90%पेक्षा जास्त 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षेत गुण मिळवले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभास छत्रपती संभाजीनगरचे तहसीलदार शिवानंद बिडवे, बीडचे तहसीलदार सुहास उर्फ बाळासाहेब हजारे, येरमाळ्याचे PI, state bank of इंडियाचे शाखा व्यवस्थापक आदींच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात शिवानंद बिडवे <clears throat> आणि सुहास हजारे या तहसीलदारद्वयांनी आपली <clears throat> मनोगत व्यक्त केली आणि विद्यार्थ्यांना तुम्ही तुमच्या मनातील कुठलाही विषय अवघड आहे, हा जो न्यूनगंड आहे तो दूर करा आणि न्यूनगंड दूर केल्यानंतर यश हे तुम्हाला हमखास मिळेल असं सांगितलं. आणि तुम्ही आत्ता हे जे यश मिळवलं आहे असंच यश पुढंही मिळवत राहा आणि आयुष्यात यशस्वी व्हा, असा सल्ला त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिला. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.